रामकृष्ण हरी. श्री संतांची या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. चातुर्मासानिमित्ताने आपण चालू केलेली चिंतन सेवा, जी पैठण निवासी प्रतिष्ठान नगरी निवासी शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराजांच्या हरिपाठावरची चिंतन सेवा आहे. आज या चिंतन सेवेचा विसावा नाही का, हां विसावा भाग आणि हरिपाठातील अभंगाचा क्रम जर बघितला तर 16व्या क्रमांकाचा अभंग आज आपल्याला चिंतन 16व्या क्रमांकाच्या अभंगावर चिंतन करायचं आहे, म्हणजे नाथांचा हरिपाठ भाग 20. सर्वप्रथम आपल्या परंपरेप्रमाणे नियमाप्रमाणे आपण अभंग बघूया, नंतर चिंतन करूया. अभंग आपणासमोर ठेवतो. कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा, कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा, तेने पडे गोवा नेने हरी, दिधल्या वाचुनी फलप्राप्ती कैशी, इच्छा कल्पनेशी व्यर्थ बापा, इच्छावे ते जवळी हरीचे चरण, सर्व नारायण देतो तुझ, न सुटे कल्पना अभिमानाची गाठी, घेता जन्म कोटी हरी कैसा, एका जनार्दनी सापडली खुन, कल्पना अभिमान हरी झाला, हरिमुखे गाता हारपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे. असा हा नाथरायांच्या हरिपाठातला 16वा अभंग, 5 चरणाचा अभंग. अभंगाचा विचार करताना आपल्याला मागच्या अभंगातला थोडासा मागोवा घ्यायचा झाला तर मागच्या अभंगामध्ये आपण चिंतन करत असताना बघितलं. मी का सांगतोय मागच्या अभंगातला, कारण तो धागा इथे जोडावा लागेल. मागच्या अभंगामध्ये काय म्हटलं, नाथराय बोललेत, कल्पना विद्या तेने झाला जीव, मायोपाधी शिव बोली जेते. मागच्या अभंगामध्ये हा जीव कशामुळे झाला, हा कल्पनेमुळे जीव झाला, याचा विचार आपण केला. काय हा विचार का करावा लागतोय या अभंगाचं चिंतन करताना? कारण हरी हा जर सर्व गत सर्व व्यापक जर हरी आहे, हरी हा जर सर्वत्र व्यापक आहे, तरी हरी आणि जीव हा वेगळा याचा आम्हाला भ्रम होतो, आम्हाला कल्पना होती. मग जीव आणि शिवाचा विचार आपण मागच्या भागामध्ये केला, त्या अगोदरच्या भागामध्ये पण आपण 1 3 5 मेळा 25 मध्ये सुद्धा विचार केला होता. मला काय सांगायचं आहे इथे, कल्पनेनं जीव झाला, कल्पना विद्या तेने झाला जीव. हा जो धागा आहे ना, तोच धागा पुढे पुढे घेऊन जायचा आणि पुढे घेऊन जात असताना आजच्या अभंगाचं चिंतन त्या दृष्टीने जर करायचं झालं तर अभंग कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा, कल्पना विद्या तेने झाला जीव, मागच्या भागात बघितलं, त्याचं थोडं चिंतन करा, ते आठवा आणि मग पुढे जाऊ. नाथराय म्हणतात, कल्पना म्हणजेच माया, कल्पना म्हणजेच भ्रम, कल्पना म्हणजेच आभास. या कल्पनेनं संसार, माया, विषय हे सर्व कल्पनेमुळे आले आहेत. कारण कल्पना अविद्या तेने झाला जीव. आणि मग या कल्पनेमुळे जर जीव झाला, कल्पनेमुळे जर संसारामध्ये मनुष्य अडकला, कल्पनेमुळे जर भ्रमात माणूस राहायला लागला, अज्ञानात राहायला लागला, तर काय होतं? महाराज म्हणतात हिचा एक ठेवा झाला हो. कारण कल्पना करू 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 माणसं कल्पनेनं काय होते, कल्पनेनं हा देह माझा आहे, हे इंद्रिय माझी आहे, देह आणि इंद्रियाचं तादात्म्य होते. आणि मग देह आणि तादात्म्य, देह आणि इंद्रियाचं तादात्म्य झालं की मग सुख आले, दुःख आले. या सुखदुःखानं मग जन्म आलं, मरण आलं, आणि मग यात तो गुंतला गेला. म्हणून महाराज म्हणतात कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा, हा जो ठेवा आहे ना, हा कल्पनेच्या कल्पित कल्पनेने कल्पितामुळे बाधा आली आणि हा ठेवा झाला. कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा. कल्पनेने दुःखच आहे हो महाराज जगतामध्ये, जीवनामध्ये. एक मजेचं उदाहरण दृष्टांत म्हणून सांगायचं झालं, कल्पनेचं, कल्पनाविषयी निघाला म्हणून सांगतो, बिलकुल एका मिनिटात सांगतो मी, जास्त वेळ मला दृष्टांतामध्ये जास्त वेळ, कथेमध्ये आणि याच्या गोष्टीमध्ये जास्त वेळ दौडायचं नाही, एका मिनिटात सांगतो. आणि आता आपण ऐकलं असेल बरेचदा कीर्तनकार लोकांच्या निरूपणामध्ये आपण ऐकतो, म्हणजे मुंबईला एक जोडपं होतं, साधारण नोकरी आपली, साधारण नोकरी, मराठी माणूस. एक रूम, आता मुंबईतल्या रूम केवढ्या रूम त्या, ते केवढं काय पगार केवढा, रूम केवढी, खर्च किती, हे सर्व आलं ना. आणि मग ते आपलं जोडपं नवीन नवीन लग्न झालं आणि एक छोटीशी रूम, त्या रूममध्ये एक बेड. आता डबल बेड म्हणायचा तर त्याला सिंगल म्हणायचा. छोटासा बेड आपला, एकाच बेडवर दोघं नवरा बायको आपले झोपायचे. रात्रीची वेळ बसले असे आणि नवरा म्हणायला लागला, का ग आता ठीक आहे, आपण या एका बेडवर मावतो, उद्या आपल्याला मूल झालं तर? बायको समजदार होती. हो काय काळजी करता, होईल ना, तोपर्यंत तुमचा पगार वाढेल, दुसरा पलंग येईल. नाही हो म्हणे, आता पगार वाढायचे चान्सेस नाही, मुलगा झाला तर आपल्याला. बायको बोलली काही हरकत नाही, हे बघा थोडं तिकडे सारखं झाली जागा, आपल्यामध्ये आपला मुलगा मावेल. आणि मग यांनी चूप राहावं की नाही? यांनी म्हटलं एका वेळेस जुळे झाले तर? बायको बोलली ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, थोडं सरका तिकडे, हे बघा जागा झाली, दोन मुलं मावतील. चूप राहावं की नाही? पण कल्पना हो. नाही म्हणे, मला असं वाटतं तिळे झाले तर, तीन मुलं झाले तर. बायको म्हणे आणखी थोडं सरका तिकडे, हे बघा जागा झाली, तिघं मावतील. पण आणखी तिकडे सरका म्हटल्यावर हा सरकला आणि पडला खाली. पडल्यावर काय झालं, कंबरडं मोडलं. आता मला सांगा, हे जे कंबरडं मोडल्याचं दुःख आहे, हे झालेल्या मुलामुळे आहे की न झालेल्या मुलामुळे आहे? मुलामुळे आहे. न झालेल्या मुलामुळे, नुसतं कल्पनेनं. मी का सांगतो आहे, अशी जीवनामध्ये कल्पनेने माणसाला दुःख प्राप्त होत असते. नाथराय अभंगातून म्हणतात, कल्पना कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा, कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा, तेने पडे गोवा नेने हरी, तेने पडे गोवा नेने हरी, तेने पडे गोवा नेने हरी. महाराज म्हणतात कल्पनेपासून जो ठेवा कल्पिला आहे ना, या कल्पनेमुळे जीव देह इंद्रियाधिका तादात्म्य ठेवू लागला. आणि इंद्रियाचं तादात्म्य ठेवायला लागला की मग काय विषय आवडतात ना महाराज, रूप रस गंध स्पर्श हे सर्व विषय आवडत असतात. आणि मग या विषय आवडायला लागले की मनुष्य शुभाशुभ कर्मात अडकून जातो, कामक्रोधामध्ये अडकून जातो, या वासनेमध्ये अडकून जातो. आणि मग एकदाच अडकला की या गुंतागुंतीमध्ये तो अडकतो. आणि या गुंतागुंतीमध्ये एवढा अडकत जातो, एवढा अडकत जातो, विषयामध्ये एवढा अडकत जातो की महाराज म्हणतात तेने पडे गोवा नेने हरी. त्यामुळे मग त्याला देव आठवत नाही, ईश्वर आठवत नाही, परमात्मा आठवत नाही, हरी आठवत नाही. महाराज म्हणतात कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा, तेने पडे गोवा नेने हरी. काय माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायामध्ये 20-21व्या ओवीमध्ये सांगितलं, जे प्राणिया कामी भरू देहची घरी आधारू धरी आधा वरी आधारू आदरू म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. विषयामध्ये गुंतला की आत्मबोधाचा विसर पडता ना हो. आणि मग विषयामध्ये गुरफटल्यामुळं, कल्पनेपासूनही कल्पिला जो ठेवा केल्यामुळं मग हरीला त्या ठिकाणी जाणता येत नाही. तेने पडे गोवा नेने हरी, नेने हरी, हरी दिसत नाही, हरी समजत नाही, हरिभक्तीकडे तो प्रवृत्त होत नाही ना. आणि म्हणून हरीच्या प्राप्तीकरता तुम्हा मला काय करावं लागतं? महाराज म्हणतात विषयापासून थोडं वेगळं जावं लागेल. काम, क्रोध, लोभ, मोह यातून आपल्या हृदयातून हे बाजूला करून हरीला हृदयामध्ये साठवण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. कारण हरी हे बघा, तेने पडे गोवा नेने हरी बरोबर आहे, हरी नेने हे खरं आहे, पण हरी नाही का? हरी तुमच्या चित्तामध्ये राहू शकत नाही का? महाराज म्हणतात ना हो, हरी राहतो पण कुठे? तयाचे चोखटे मानसी. मी माऊलींची उभी आहे ना, भगवान म्हणतात ना, तया तरी जयाचे चोखटे मानसी मी होऊन असे क्षेत्र संन्यासी, क्षेत्र संन्यासी म्हणून राहतो म्हणते भगवान म्हणते. मग नेने हरी कसं? त्याला काहीतरी द्यावं लागते महाराज. त्याला काहीतरी दिल्याशिवाय तो आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. हेच महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, दिधल्या वाचूनी फल प्राप्ती कैसी. दिधल्या वाचूनी दिल्याशिवाय काय मिळेल महाराज? संसारामध्ये सुद्धा काहीतरी दिल्याशिवाय काहीतरी मिळत नसते. मिळते का? संसारामध्ये सुद्धा द्यावं लागतं, काहीतरी दिल्याशिवाय काहीतरी मिळत नाही. पण संसारामध्ये सर्वस्व द्यावं लागतं असं नाही, पण परमार्थामध्ये आपल्याला सर्वस्व द्यावं लागतं. आणि मग सर्वस्व द्यावं लागतं. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात की नाही, माऊलींनी वर्णन केलं ना, 18व्या अध्यायाची उभी आहे. त्याला काय द्यावं? त्याला तया हम वाचा चित्तांग देऊन शरण रिघ, तया हम वाचा चित्तांग देऊन शरण रिघ, महोदरी का गांग रिगाले जैशी. अहम वाचा चित्त अंग हे भगवंताला अर्पण केलं ना तर मग तो आपल्याला मिळतो. पण हे जर दिलं नाही तर महाराज म्हणतात दिलंच नाही तुम्ही, मग दिदल्या वाचून फल प्राप्ती कैसी, कशी फलप्राप्ती मिळेल? नाही म्हणे आम्हाला मिळालं पाहिजे, नुसतं कल्पना. हा, नुसतं इच्छा आणि कल्पना करणं होते का? इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा, इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा, दिधल्या वाचूनी फलप्राप्ती कैसी, इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा. ओ व्यर्थ इच्छा आहेत ना, व्यर्थ कल्पना.
काही इच्छा करतात माणसं, अरे पण ते व्यर्थ आहेत ना इच्छा, त्या परिपूर्ण होतात का इच्छा? आणि एक सांगू का, तुमच्या आमच्या इच्छा पूर्णत्वास कधीच जात नसते. त्याचं कारण मी सांगतो. एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी निर्माण होते ना, दुसरी पूर्ण झाली की तिसरी इच्छा पूर्ण होते. आणि मग जर आपली एक इच्छा पूर्ण करून जर दुसरी इच्छा पूर्ण होते आता, तर दुसरी इच्छा त्या ठिकाणी शिल्लक असते म्हणून पूर्ण होते ना. म्हणजेच इच्छा कधीच पूर्ण होत नाही. म्हणून महाराज म्हणतात, दिधल्या वाचून फलप्राप्ती कैशी, इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा. का हो महाराज, मग याचा अर्थ इच्छाच करायची नाही का? नाही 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 नाही, इच्छा तर केलीच पाहिजे. तुम्ही जर सर्वस्व त्याला द्यायला तयार असाल, नवे नवे ते द्यावंच लागेल. त्याला सर्वस्व जर दिलं तर मग तुमच्या आमच्या इच्छा पूर्ण होऊ शकते. महाराज म्हणतात, अहो काय द्यायचं त्याला? तुका म्हणे व्हावे देहाशी उदार, तुका म्हणे व्हावे देहाशी उदार, रखमादेवी वरू जोडावया. देव जोडून घ्यायचा असेल तर त्याला सर्वस्वानं उदार व्हावं, शरीर त्याला द्यावं लागते महाराज. तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी. कित्येक प्रमाण आहेत महाराज. काया वाचा म्हणे मी सर्वस्व उदार, बाप रखमादेवी वर विठ्ठलाचा वारी कर. अनेक प्रमाण आहे, अनेक प्रमाण आहे, त्याला काहीतरी द्यावं लागतं. दिदल्या वाचून फलप्राप्ती कैशी, इच्छा कल्पनेशी व्यर्थ बापा. का हो, मग इच्छा करायचीच नाही का? नाही नाही, महाराज म्हणतात इच्छा करा, पण नुसतं व्यर्थ अशा इच्छा करू नका. संसारातली इच्छा करू नका. हे वाव वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, ही तुमची आमची इच्छा आहे ना, ही इच्छा करायची नाही. मग काय इच्छा करायची? तिसऱ्या चरणात इच्छावे ते जवळी हरीचे चरण, इच्छावे ते जवळी हरीचे चरणी, सर्व नारायण देतो तुझ, सर्व नारायण देतो तुझ. इच्छावे ते जवळी हरीचे चरण. महाराज म्हणतात इच्छा करायची, पण कशाची? हरीच्या स्वरूपाचं दर्शन व्हावं, हरी स्वरूप आम्हाला मिळावं महाराज. हरीचे चरण म्हणजे स्वरूप नाही का? <clears throat> चरणाला म्हणजे चरण म्हणजे पाद, पाद म्हणजे स्वरूप. संस्कृतमध्ये पादाला पाद म्हणजे पद म्हणजे पाय, त्याला स्वरूप असं म्हटलं आहे. आणि मग चरणाला स्वरूप असं म्हटलं आहे. म्हणजे इच्छा ते जवळी हरीचे चरण, हरीच्या चरणाची इच्छा आपण केली पाहिजे. आणि जवळ असणाऱ्या हरीच्या चरणाची इच्छा, हरी जवळ आहे ना हो. हे बघा, विषय दूर असू शकतात, इंद्रिय विषय हेही दूर असू शकतात आपल्या, पण हरी हा जवळ आहे ना. का हो, कसं काय जवळ आहे? अरे तो व्यापक आहे ना, मग तो सर्वत्र आहे, तर मग इथे आहे ना जवळ, सर्वत्रच तो आहे, म्हणजे मग काय विषयच नाही राहिला. म्हणून हरिचरणाच्या हरिस्वरूपाची आपल्याला त्या ठिकाणी इच्छा केली पाहिजे. इच्छा ते जवळी हरीचे चरण, का हो मग हरीचं चरण त्याची इच्छा करण्यासाठी इतर इच्छेचं काय करावं? इतर इच्छा गेल्याच पाहिजे हो, वासना निमाली पाहिजे, इच्छा गेल्या पाहिजे. आणि तुम्हाला एक सांगू का, हरीच्या स्वरूपाच्या भेटीची, हरीच्या स्वरूपाची इच्छा झाली की इतर इच्छा माणसाच्या त्या ठिकाणी नाहीशाच होतात. कारण देव तेव्हाच आवडतो ना. महाराजांचं प्रसिद्ध प्रमाण आहे ना, सर्व संगे वीट आला, सर्व संगे वीट आला, तू एकला आवडसी, तू एकला आवडसी, सर्व संगे वीट आ, सर्व संगे वीट आला, तू एकला आवडसी. देवा तू एकटाच आता आवडतो, सर्व संघाचा वीट आला म्हणजे कुठलीही इच्छा त्या ठिकाणी राहिलीच नाही. कारण इच्छा राहण्याचं कारणच नाही. आता इच्छा वेते जवळी हरीचे चरण म्हटल्यानंतर तोच आमची इच्छा पुरवणार आहे ना. कारण तुकोबाराय म्हणतात ना, तुका म्हणे आम्ही जे जे इच्छा करू, तुका म्हणे आम्ही जे जे इच्छा करू, तेथे कल्पतरू पुरविल, तेथे कल्पतरू पुरविल. तुका म्हणे आम्ही जे जे इच्छा करू तेथे कल्पतरू पुरविल. आणि मग हा देव कल्पतरू आहे, कामधेनू आहे. महाराज म्हणतात ना, कामधेनू कल्पतरू चिंतामणी, आवडीची धनी पुरवी ती. असा हा कामधेनू कल्पतरू असलेला आमचा देव आमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. म्हणून नाथराय म्हणतात, इच्छा वैते जवळी हरीचे चरण. का हो, त्याची आम्ही त्याच्या चरणाची इच्छा केली, त्याचे चरण आम्हाला प्राप्त झाले, तो आम्हाला प्राप्त झाला. आता काय, सर्व नारायण देतो तुझ, सर्व नारायण देतो तुझ, इच्छा वेते जवळी हरीचे चरण, सर्व नारायण देतो तुझ, सर्व नारायण तुला सर्व दिले. एक सांगू का तुम्हाला, जगतामध्ये तुम्हाला कोणी काही देईल नाही असं नाही. तुमच्या जवळचा आहे, तुमच्या दूरचा आहे, तुमचा आप्त आहे, तुमचा स्वकीय आहे, तुमचा एकदम जिवलग आहे, तुम्हाला तो देईल हो. पण सर्व देईल का? <laughs> अहो, सर्व द्यायला त्याच्याजवळ सर्व असायला पाहिजे ना. कारण जीव हा महाराज परिपूर्ण नसतोच ना, जीव हा अपूर्ण आहे आणि जीव हा अपूर्ण असल्यामुळे तो सर्व देऊ शकत नाही. मग सर्व कोण देऊ शकतो? फक्त आणि फक्त नारायण देऊ शकतो. म्हणून नाथराय अभंगाच्या या तिसऱ्या चरणामध्ये बोलताना सांगतात, इच्छावेती जवळी हरीचे चरण आणि सर्व नारायण देतो तुझ, नारायण तुम्हाला सर्व देतो. याचाच अर्थ जे जे इच्छा करू, तुका म्हणे आम्ही जे जे इच्छा करू ते ते कल्पतरू पुरविलं. त्याप्रमाणे सर्व इच्छा भगवान आपल्या पूर्ण करत असतो. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे ना, पुराणामध्ये शास्त्रामध्ये आपल्याला असे अनेक उदाहरणं मिळतात ना हो. ध्रुवाला ध्रुवाची इच्छा पूर्ण केली, अढळपद दिलं. सुदामाला काय दिलं? सोन्याची नगरी दिली. सुदामा ब्राह्मण कैसा दारिद्र्य पिढीला, माहिती आहे ना, मुठ्ठीभर पोह्यासाठी गाव सुवर्णाचा केला. ज्याला जे पाहिजे ते दिलं, जे जया पाहिजे ते आहे रे, ज्याला जे पाहिजे तो ते देत असतो. आणि म्हणून या ठिकाणी सर्व नारायण देतो तुझा असा शब्द आला. पुढे जाऊन महाराज म्हणतात का हो, मग हा सर्व देतो, हा सर्व देण्यास सक्षम आहे, त्याच्या चरणाची इच्छा करावी. हे सर्व असलं तरी माणसं का करत नाही? तुम्ही आम्ही का त्याच्याकडे जात नाही? याचं कारण नाथ महाराजांनी खूप सुंदर कारण सांगितलं की बाबा रे, काय होतं माहीत आहे का, आमच्या कल्पना मायेतून आम्ही सुटतच नाही. कारण जन्मोजन्मीचे, शतजन्माचे, कोटी जन्माचे आमचे ते संस्कार आहे ना हो. कोटी कोटी जन्म आम्ही घेतले असतील पण आमच्यावर संस्कार तेच आहे. जन्माला यायचं, संसार करायचा आणि मरायचं. आणि म्हणून ही जी गाठ आमच्या झाली आहे ना, देह आणि देहाभिमानाची जी गाठ झाली महाराज महाराज म्हणतात ते सुटत नाही. आणि ते सुटत नसल्यामुळं आमचं तिकडे लक्ष जात नाही. महाराज चौथ्या चरणात ते आपल्याजवळ स्पष्ट करतात, सुटे कल्पना अभिमानाची गाठी, घेता जन्म कोटी हरी कैसा. कोटीच्या कोटी जन्म घेतले आम्ही महाराज. महाराज म्हणतात ना हो, किती वेळा जन्म यावे किती व्हावे फजीत. किती जन्म आले आम्ही जन्म घेतले महाराज. किळा मुंगा केळा मुंगी, काय प्राणी काय बनलो असो आम्ही, आम्ही उद्धार आमचा झाला. आणि त्याचं कारण असं आहे की आमची कल्पना अभिमानाची गाठ सुटली नाही. आणि ती गाठ सुटायची असेल तर नरदेहामध्ये मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर ती गाठ आपल्याला सोडता येते. महाराज म्हणतात ती गाठ सुटत नाही म्हणून आम्हाला हरी मिळत नाही. न सुटे कल्पना अभिमानाची गाठी, घेता जन्म कोटी हरी कैसा. अभिमान सुटत नाही. अभिमान सुटला पाहिजे महाराज. अहो आपल्याला आपल्या कशाचाच अभिमान, साध्या साध्या गोष्टीचा अभिमान आहे माणसाला. काय रूपाचा अभिमान, संपत्तीचा अभिमान, सन्मानाचा अभिमान आहे की नाही? या अभिमानापेक्षाही जो मोठा देहाभिमान आहे तो अभिमान माणसाचा जात नाही. अभिमान जायसाठी अभिमान रे कोड्यावर घ्यायची पुरे. अभिमान जाण्यासाठी देवाच्या भक्तीकडे आपण त्या ठिकाणी आकृष्ट झाला तरच अभिमान जातो. महाराज म्हणतात कोट्यावधी जन्मापासून आमचे संस्कार देह आणि देहाभिमानाच्या संदर्भात असल्यामुळं न सुटे कल्पना अभिमानाची गाठी, घेता जन्म कोटी हरिकाईचा. आणि मग का हो, मग अभिमान जाणारच नाही का? अनेक साधन आहे ना अभिमान जायला. काय साधन आहे म्हणजे तप आहे, जप आहे, तीर्थयात्रा आहे, दान आहे. अहो त्यांना जास्त अभिमान निर्माण होतो. महाराज म्हणतात ना, अभिमान सांडिता न संडेची दुर्घट थोर मांडे, या लागी साधनाचे साकडे सोस सोडणे पडे धाकटा. माणसं तप करतात, तीर्थ करतात आणि अभिमान आणखी वाढतो. म्हणे काशीला जाऊन आलो अभिमान, म्हणे अयोध्येला जाऊन आलो अभिमान, म्हणे पंढरपूरला जाऊन आलो अभिमान. तप करून तीर्थाटन वाढविला अभिमान, वाटिले जे धन केली हंता धन झाले अभिमान वाढतो. महाराज म्हणतात का हो, मग काय करायचं? शंका येईल, मग हरी अभिमान आमचा जाणार नाही, आमची कल्पना जाणार नाही, कशाने जाईल? महाराज म्हणतात काही काळजी करू नको, हरिभक्तीला लाग, हरी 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 मन, आपोआप तुझी कल्पना माया भ्रम निघून जाईल, अभिमान सुद्धा निघून जाईल. का महाराज? नक्की हो, त्याची खूण आम्हाला सापडली, त्याचं वर्म आम्हाला सापडलं, त्याचं मर्म आम्हाला सापडलं. महाराज म्हणतात ती कल्पना, तो अभिमान सर्व नाहीसा झाला आणि त्याचा हरी झाला. कल्पना अभिमान हरी झाला. कशाने झाला? आम्हाला खून सापडली. एका जनार्दनी सापडली खून. आम्हाला खून सापडली म्हणजे वर्म सापडलं. काय खून? काय खून सापडली हो, काय वर्म सापडलं? महाराज म्हणतात एका अभंगामध्ये बघा आलेला आहे, खून हा शब्द आलाय, सांगतो. ऐक रे जना, ऐक रे जना, तुझ्या स्वहिताच्या खुना, पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. स्वहिताच्या खुना, हा जो खून शब्द आहे ना, हाच खून शब्द नाथरायांना इथे अभिप्रेत आहे. नाथराय म्हणतात एका जनार्दनी सापडली खून, कल्पना अभिमान हरी झाला. आम्हाला खून सापडली, आमची कल्पना माया भ्रम सर्व हरी झाला, इच्छाही हरी झाली आणि हरिनामस्मरणाने आम्हाला कुठलीही चिंता राहिली नाही. माया भ्रम संसार कशाचीही चिंता नाही आणि मागुता जन्मही घेणं नाही. कशामुळं? हरिनामस्मरणामुळं. म्हणून एका जनार्दनी सापडली खुन, कल्पनाभिमान हरी झाला, हरिमुखे गाता हरपली चिंता, त्यांनाही मागुता जन्म घेणी. नाथरायांच्या कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा या अभंगावरचं चिंतन आपण आज केलंय. आज इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये पुढचा अभंग घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी आणि एकदा नाथांचं भजन. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.